खामगाव येथे वेध संमेलन उत्साहात साजरे. वेध परिवार आणि Aditi Urban Cooperative Credit Society Buldhana यांच्या वतीने 24 जून रोजी गो से विज्ञान कला व वाणिज्य महाविद्यालय खामगाव येथे माजी शिक्षण सचिव नंदकुमार यांच्या प्रेरणेने बुलढाणा जिल्ह्यातील ॲक्टिव्ह शिक्षकांचे एक दिवसीय वेध संमेलन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य जे. ओ. भटकर, गो से महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनंजय तडवणकर सर, इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक मनोज मेरत, डाएटचे अधिव्याख्याता समाधान डुकरे, उपशिक्षणाधिकारी अनिल देवकर, खामगाव पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी गजानन गायकवाड, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचे प्रशिक्षक निलेश घुगे यांच्यासह जिल्ह्यातील 140 शिक्षक, विद्यार्थ्यांनी, पालक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे प्रशिक्षण मागील वर्षे संपूर्ण राज्यात पूर्ण झाल्यानंतर येत्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिकवायचे नसून विद्यार्थी स्वतः कसे शिकतील याबाबत नियोजन, नेतृत्व आणि व्यवस्थापन कशाप्रकारे करावयाचे आहे याकरिता निलेश घुगे यांनी भविष्यवेधी शिक्षण पद्धती याविषयी सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे या पद्धतीवर प्रत्यक्ष काम करून ज्या शिक्षकांची मेहनत कमी, परिणाम दुप्पट आणि आनंद तीनपट अशा बाबी घडत आहेत, अशा काही निवडक शिक्षकांच्या यशोगाथा सुद्धा सादर करण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अरविंद शिंगाडे, कैलास सुलताने, संदीप राऊत, जितेंद्र राठी, नितीन टाक, श्रीकृष्ण चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, खामगाव.
तर ती क्रिटिकल थिंकिंग आता फार महत्वाची आहे. इन्फॉर्मेशन स्टोरेज महत्वाचं नाही आहे, ते करायला मोबाईल अवेलेबल आहे. किती GB आहे? इंटरनल एक्सटर्नल पकडले की 500च्या वर. आपले सगळे पुस्तक एका जीबीत गुंडाळले जातात. मुद्दा काय समजून घेतोय आपण की क्रिटिकल थिंकिंग गरजेची आहे आणि ही क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप कशी करायची ते काम शिक्षकाचं आहे. आणि आपल्या देशात तर क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप करणं एक आणखी चॅलेंजिंग काम आहे. म्हणजे हे मी गांभीर्याने बोलतोय आपल्या या व्यासपीठावर. आपल्या देशात क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप करणं हे फार तारेवरची कसरत आहे, पण शिक्षकाला सुवर्ण संधी आहे. तारेवरची कसरत कशी कळतंय ना? इथे लगेच भावना दुखवतात, म्हणजे इथे भावनाच भावना आहेत, ब्रेन कमी आहे. म्हणजेच काय, तर आपला प्रॉब्लेम काय झालाय म्हणजे बघा तुम्ही पाश्चिमात्य देशाकडे, ते जेव्हा इतिहासाकडे बघतात ना तेव्हा इतिहासाला इतिहास म्हणून बघतात. आपण इतिहासाला फक्त राष्ट्रगौरव, राष्ट्रभक्ती, शौर्य म्हणूनच बघतोय. त्याच्या अगेन्स्ट इतिहासाला कोणी काही बघायला भेटलं की आपल्याला जमत नाही. आपला प्रॉब्लेम काय झाला की वर्तमानात जेव्हा आपला नेता जिवंत असतो तेव्हा त्याला आपण म्हणजे त्याच्या